मित्रांनो नमस्कार. संपूर्ण भारताचा जर विचार केला तर भारतामध्ये दिवसेंदिवस बेरोजगारी वाढताना दिसत आहेत. त्याचबरोबर कोरोनाच्या महामारीपासून बऱ्याच तरुणांच्या नोकऱ्या गेल्या. नोकऱ्या गेल्यामुळे बरेच तरुण गावाकडे परतले आणि गावाकडे परतले असताना बऱ्याच नागरिकांकडे शेती नसते, तर काही ना काही व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह भागवताना बरेच नागरिक तुम्हाला दिसले असतील. परंतु मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओच्या थंबनेलवर आपण स्वतःचा व्यवसाय कसा करायचा, स्वतःची ब्रँडिंग कशी करायची आणि स्वतःची ओळख निर्माण कशी करायची आणि महिन्याकाठी लाखो रुपये कसे कमवायचे, मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही अद्यापही आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल, आपल्या युट्यूब चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून इंस्टाग्राम पेजला नक्कीच फॉलो करायचे आहे. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या या युट्यूब चॅनलवर आणि इंस्टाग्राम पेजवर आपण टाकणार आहोत. याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळावं, इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळावी म्हणून नक्कीच फॉलो करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिला असेल की बरेच तरुण तरुणी आता व्यवसायात उतरताना दिसत आहेत. बरेच तरुण तरुणी शेतीमध्ये सुद्धा उतरताना दिसत आहेत. परंतु शेतीमध्ये उतरल्यानंतर निसर्गाची वेळेवर साथ न मिळाल्यामुळे हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांच्या तोंडातून हा हिसकावून सुद्धा घेतल्या त्या ठिकाणी जातो. परंतु तो व्यवसायाचं असं नसतं. तर तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, परंतु व्यवसाय करताना तुमचा व्यवसायामध्ये सक्सेस मिळेल का याची सुद्धा चिंता तरुणांना सतावत असते. एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लाखो रुपये गुंतवणूक करावी लागते आणि गुंतवणूक केल्यानंतर तुमचा व्यवसाय चालेल किंवा नाही चालणार हा सुद्धा मोठा प्रश्न तुमच्या मनामध्ये उपस्थित असतो. परंतु मित्रांनो, आपण आजच्या या व्यवसायाबद्दल अशी माहिती सांगणार आहे की फक्त 20,000 तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता, स्वतःचा ब्रँडिंग सुरू करू शकता आणि ब्रँडिंग केल्यानंतर तुम्ही हमखास महिन्याकाठी 20 ते 30 हजार रुपये मित्रांनो घरबसल्या सुद्धा तुम्ही कमवू शकता. तर मित्रांनो, कोणती आहे माहिती ही आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, आलू चिप्स लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत तुम्ही जर विचार केला तर आलू चिप्सची संपूर्ण भारतामध्ये मागणी मोठ्या प्रमाणात केली जाते. तुम्ही एखाद्या दारूच्या दुकानात जर गेला असाल, एखाद्या हॉटेलात जर गेला असाल तर चटण्याच्या स्वरूपात आलू चिप्स मोठ्या आवडीनं लोक त्या ठिकाणी खाताना तुम्हाला दिसले असतील. तर मग आता आलू चिप्सची मशीन घ्यायची कशी हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल तर आलू चिप्स मशीन घेण्यासाठी मित्रांनो फक्त फक्त आणि 15 ते 20 हजार तुम्ही आलू चिप्सची मशीन घेऊ शकता. तर मशीन मिळवायची कशी, मशीन तुम्हाला घरबस सुद्धा त्या ठिकाणी मिळू शकते. स्क्रीनवर मोबाईल नंबर दिला आहे, डिस्क्रिप्शन मोबाईल नंबर दिला आहे, यावर तुम्ही संपर्क करून 15 ते 20 हजार रुपये तुम्ही आलू चिपची मशीन किंवा 100 मशीन 5,000 रुपये तुम्ही घरबसल्या सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता आणि स्वतःचा ब्रँडिंग व्यवसाय सुरू करू शकता. स्वतःचा ब्रँडिंग व्यवसाय सुरू केल्यानंतर तुम्ही छोटी छोटी डिस्ट्रीब्युटर सुद्धा तुम्ही खेडोपाडी जाऊन देऊ शकता. खेडोपाडी जर विचार केला तर प्रत्येक खेड्यामध्ये कमीत कमी 4-4, 5-5 किराणा दुकान असतात. या किराणा दुकानामध्ये तुम्ही संपर्क करून तुमचा स्वतःचा प्रोडक्ट त्या ठिकाणी सेल करू शकता. प्रोडक्ट सेल केल्यानंतर हमखास महिन्याकाठी तुम्ही 50,000 रुपये मित्रांनो त्या ठिकाणी सहज कमवू शकता. तर लोकांची चाकरी गुलामी केल्यापेक्षा तुमचा छोटासा का व्यवसाय होईना, व्यवसाय करून तुम्ही स्वतःचं ब्रँडिंग, स्वतःचा मालक त्या ठिकाणी मित्रांनो होऊ शकता. तुम्ही पाहिलं असेल की सोशल मीडियावर इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, युट्यूब असेल, बरीच तरुण मंडळी यांनी स्वतःचा ब्रँड तयार केला आणि ब्रँडच्या स्वरूपात त्यांनी कंपनीचा त्या ठिकाणी विस्तार करून छोटे छोटे कंपन्या त्या ठिकाणी वाढवल्या असेल आणि लाखो रुपये अर्न त्या ठिकाणी महिन्याकडे तुम्ही कमवून त्या ठिकाणी पाहू शकता. तर मग आता तुमच्या डोक्यात विचार पडला असेल की आपणही सुद्धा हे करू शकता. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही जर मेहनत करायची तयारी असेल तर तुम्ही कोणताही व्यवसाय सहज करू शकता. तर आलू चिप्सचा व्यवसाय तुम्ही फक्त आणि फक्त 20,000 रुपये स्वतःचा व्यवसाय घर बसल्या सुद्धा मित्रांनो तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे व्यवसाय करून लाखो रुपये महिन्याकडे तुम्ही कमवू शकता. तर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.